ययाती नाईक निघाले संजय देशमुख समर्थक. पुसदच्या राजकारणात मोठी घमासान होण्याची शक्यता. यवतमाळ वाशिम लोकसभा दोन हजार चोवीसच्या खासदारपदी कोण विराजमान होणार, जनतेच्या पसंतीचा खासदार कोण, या चर्चेला सर्वत्र उधाण आले आहे. जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष ययाती नाईक यांच्या फेसबुक पोस्टमुळे पुसदच्या राजकारणात मोठी घमासान होणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. ययाती नाईक हे माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचे मोठे सुपुत्र आहे. विशेष म्हणजे ययाती नाईक यांच्याकडे जाणारा प्रत्येक व्यक्ती हा खाली हाताने वापस आला नाही. त्यामुळे जनतेच्या मनात ययाती नाईक यांचे विशेष स्थान असल्याचे जनतेमार्फत सांगण्यात आले आहे. जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष ययाती नाईक यांच्यावर राजकारणात खूप मोठा अन्याय झाला असून ययाती नाईक यांना डावलून त्यांचे लहान बंधू इंद्रनील नाईक यांना आमदारकी देण्यात आली असे पुसदकरांमार्फत सांगण्यात आले. तर खासदारकीसाठी सौ मोहिनी नाईक यांचेच नाव समोर आले. त्यामुळे ययाती नाईक यांना मानणाऱ्या वर्गात खूप जास्त नाराजी दिसत आहे. ययाती नाईक यांना खूप वर्षापासून राजकारणात डावलण्याचे काम सुरू होते. त्यामुळे ययाती नाईक यांनी काहीतरी निर्णय घ्यावा असे अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती. नेमके ययाती नाईक एवढे का सहन करत आहे हे त्यांच्या समर्थकाच्या मनात पडलेला प्रश्न. परंतु आज फेसबुक पोस्टच्या माध्यमातून ययाती नाईक यांनी प्रत्यक्षपणे संजय देशमुख शिवसेना यांना समर्थन केल्याचे दिसून आले. लवकरच ययाती नाईक त्यांचा राजकीय निर्णय घेतील अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. ययाती नाईक यांच्या निर्णयामुळे राजकारणात मोठे घमासान होणार असल्याची चर्चा पुसद शहरात सुरू आहे. जेव्हा आपल्या चॅनलमार्फत ययाती नाईक यांना विचारणा करण्यात आली तेव्हा त्यांनी हसत उत्तर दिले. आमदार इंद्रनील नाईक यांचे भावना गवळी यांना समर्थन, तर ययाती नाईक यांचे संजय देशमुख यांना समर्थन. घरातच पडलेल्या या एकमेकांच्या विरुद्ध समर्थनामुळे भाऊ-भावाच्या विरोधात असे चित्र दिसत आहे आणि यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा दोन हजार चोवीसच्या राजकारणात काय बदल घडणार हा सर्वात मोठा बघण्याचा विषय झाला आहे. सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे. यात सर्वात मोठा विषय म्हणजे माजी मंत्री मनोहरराव नाईक हे आता कोणत्या मुलाच्या पाठीशी उभे राहणार आणि कोणत्या मुलाला डावलणार. नेहमीप्रमाणे याही वेळेस ययाती नाईक यांनाच डावलल्या जाईल का हा सर्वात मोठा बघण्याचा विषय झाला आहे.
चक्क नाईक घराण्यातूनच नवीन चेहऱ्याला पसंती देणे म्हणजे खासदार भावना गवळी यांचे पंचवीस वर्षाच्या कार्यकाळाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह आणि हवे तसे काम न करणे अशी चर्चा पुसदमध्ये केल्या जात आहे. बघू आता निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस काय होते. भाऊ भावाच्या विरोधात प्रचारासाठी सामोरे येतील का? नवीन चेहरा खासदार पदावर दिसेल का, की आहे त्याच चेहऱ्यावर सर्वांना समाधानी राहावे लागेल?